हे बघा, हे शस्त्रदल कमळ. आता शस्त्रदल कमळ म्हणजे काय, तर विष्णूच्या हातातलं चक्रच म्हणतात एखादा. आता घरामध्ये काय होतं, कधी कधी चिडचिडापणा येतो, येतो ना? हा, घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात कधी कधी. आजकाल कधी कधी नाही, रोजच होतात, आहे की नाही? हा, कधी कधी रुसवा फुगवा होतो, जास्त राग येतो, काही जेवायला वाटत नाही, कोणाशी बोलायची इच्छा होत नाही. त्याला काय होतं माहितीये? त्याला म्हणतात वाईट नजर घरी येणं. तू वाईट नजर घरी आली ना तर आपल्या घरामध्ये चिडचिडापणा वाढतो. ते हे विष्णू चक्र काढा, हे सहस्त्रदल कमळ आम्ही नाव दिलेलं आहे त्याला. हे तुम्ही कंटिन्यू बघा, बघा फिरताना दिसतं. हे रांगोळी नाहीये ती, हे फिरतं चक्र आहे. हे असं गोल फिरतंय बघा. हा, हे जास्त वेळ तुम्ही बघत राहिला ना, तुम्हाला चक्कर सारखं येणार आहे. हे विष्णू चक्र आहे, वाईट नजर खेचतं, घरात शांतता ठेवतं. हे मी म्हणतो म्हणून नाही, हे पिढ्यान पिढ्या चालत आलं आपलं हे रांगोळीचं. हे तुम्ही 3 ते 4 दिवसात याचा अनुभव करा, वापरा आणि याचा अनुभव करा, घरात खरंच चेंज झालं का काहीतरी वातावरण.